राहुल गांधी यांनी केलेल्या मतचोरीच्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोग विरुद्ध राहुल गांधी असा सामनाच आता पाहायला मिळतोय. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप करताच कशा प्रकारे याचे पडसाद देशभरात उमटलेले आहेत. निवडणूक आयोगासोबत आतापर्यंत नेमकं काय काय घडलेलं आहे, कशा प्रकारे ग्राउंड रियालिटी समोर आलेली आहे, सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी एक पत्रकार परिषद घेतली, ज्याच्यामध्ये त्यांनी भाजप आणि निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मतचोरी झाल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. या दोन्ही निवडणुका म्हणजेच लोकशाहीची फसवणूक होती, लोकशाहीवर केलेला हा अणुबॉम्ब सारखा हल्ला होता, असा आरोपच राहुल गांधींनी केला. भाजप आणि निवडणूक आयोग बनावट मतदार तयार करत असल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. त्यासोबतच ढिगभर पुरावे सुद्धा त्यांनी स्क्रीनवर दाखवले. पाच प्रकारच्या मतचोरींचं उदाहरण देताना राहुल गांधींनी बंगळुरू मध्य मतदारसंघाचं विश्लेषण म्हणजेच प्रेझेंटेशन सादर केलं. या मतदारसंघाबद्दल कशा प्रकारे ग्राउंड रियालिटी समोर आलेली आहे, ज्या जो दावा राहुल गांधींनी केलेला आहे तिथे जेव्हा एका वृत्तवाहिनीचा पत्रकार पोहोचला तेव्हा नेमकं काय समोर आलं ते आपण पुढे जाणून घेणारच आहोत. त्याआधी कशा प्रकारे राहुल गांधी विरुद्ध निवडणूक आयोग हा सामना पाहायला मिळतोय, राहुल गांधींच्या आरोपांना निवडणूक आयोगाने काय उत्तर दिलं आणि राहुल गांधींनी त्यांना कसं प्रत्युत्तर दिलं हे समजून घेऊयात. राहुल गांधींनी काही प्रश्न यावेळी उपस्थित केले होते. सीसीटीव्ही फुटेज निवडणूक आयोग का देत नाही, इलेक्ट्रॉनिक डेटा का सादर करत नाही, डिजिटल स्वरूपातील मतदार यादी सुद्धा ते का देत नाहीत, असे प्रश्न राहुल गांधींनी यावेळी उपस्थित केलेले होते. आता राहुल गांधी यांनी जे काही आरोप केलेले आहेत या सगळ्या आरोपांना निवडणूक आयोगाने एका पत्राद्वारे उत्तर दिलं. राहुल गांधींना आरोप सिद्ध करायचे असतील तर त्यांनी शपथपत्र सादर करावं आणि खोट्या वाटणाऱ्या मतदारांची यादी द्यावी असं म्हणत निवडणूक आयोगाने एक पत्र सुद्धा यावेळी शेअर केलं. आता या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं होतं ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊ. निवडणुकीच्या निकालानंतर फक्त हायकोर्टात निवडणूक याचिका दाखल करून प्रश्न उपस्थित केले जाऊ शकतात. मतदार नोंदणी नियम एकोणीसशे साठच्या नियम वीस तीन बी अंतर्गत तुम्ही स्वाक्षरी केलेलं शपथपत्र त्याचबरोबर मतदारांची यादी पाठवावी, जेणेकरून आवश्यक ती कारवाई करता येईल, असं कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राहुल गांधींना लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असंही म्हटलं की खोटं घोषणापत्र जारी करणं हे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नासच्या कलम एकतीस अंतर्गत शिक्षेस पात्र आहे. दोन पर्याय यावेळेस निवडणूक आयोगाने राहुल गांधींसमोर ठेवले, ते म्हणजेच प्रतिज्ञापत्रावर स्वाक्षरी करा किंवा देशाची माफी मागा. निवडणूक आयोगाच्या या पत्रावर राहुल गांधींनी प्रतिक्रिया दिली. राहुल गांधी कर्नाटकच्या वोट अधिकार रॅलीला राहुल गांधी संबोधित करत होते तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी असं म्हटलं, मी एक राजकारणी आहे, मी लोकांसमोर बोललेला प्रत्येक शब्द ही शपथच असते.
यावेळी राहुल गांधींनी आणखीन एक आरोप केला निवडणूक आयोगावर, ते म्हणजेच त्यांनी असं म्हटलं की जे काही वेबसाईट आहेत किंवा जे काही संकेतस्थळं आहेत ते निवडणूक आयोगाने बंद केलेले आहेत. राहुल गांधी असं म्हणाले की आम्ही सादर केलेल्या डेटावरून देशातील नागरिक निवडणूक आयोगाला प्रश्न विचारू लागले आहेत, म्हणून निवडणूक आयोगाने त्यांचं राजस्थान आणि उत्तर प्रदेशचं संकेतस्थळच बंद केलंय, कारण त्यांना जनतेने डेटा तपासला तर त्यांची पोलखोल होईल याची भीती वाटतेय. राहुल गांधींच्या या टीकेला निवडणूक आयोगाने उत्तर दिलं. त्यांनी असं म्हटलं की ही बातमी खोटी आहे. एक फॅक्ट चेक करणारा स्क्रीनशॉट सुद्धा त्यांनी शेअर केला, लिंक शेअर केली आणि त्यांनी असं म्हटलं की हे संकेतस्थळ सगळ्यांसाठी अवेलेबल आहे, इथे कुणीही जाऊन डेटा चेक करू शकतो. आता या संदर्भातच महाराष्ट्रातले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा ट्विट केलं आणि त्यांनी काय म्हटलं ट्विट करत ते सुद्धा पहा. चोर चोरी लपवण्यासाठी धावपळ करतोय. राहुल गांधी यांच्या काल झालेल्या पत्रकार परिषदेनंतर लोकांची वाढलेली उत्सुकता लक्षात घेऊन निवडणूक आयोगाने महाराष्ट्र, कर्नाटक आणि बिहार या राज्याच्या मतदार याद्याच वेबसाईटवरून गायब करून टाकल्यात. किंबहुना त्या वेबसाईटपर्यंत आता पोहोचताच पोहोचताच येत नाहीये. चोराने चोरी केली आहे हे पुराव्यानिशी सिद्ध केलं जातंय. आता चोर कुठेही लपला किंवा चोराने कितीही लपवालपवी केली तरी काय फरक पडतो, चोरी तर सिद्ध झालीच आहे, असं म्हणत जितेंद्र आव्हाडांनी एक स्क्रीनशॉट शेअर केलेला आहे जिथे सांगण्यात येतं की या वेबसाईटपर्यंत पोहोचता येत नाही. आता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा हे आरोप केलेले आहेत की जे काही इलेक्शन कमिशनची जी साईट आहे ती ते संकेतस्थळ बंद आहे आणि एकूणच चोरी पकडली जाईल म्हणून ही इलेक्शन कमिशनने साईट बंद ठेवलेली आहे. जितेंद्र आव्हाडांनी हे ट्विट शेअर केलं. आत्ता एक मी सुरुवातीला जो सांगितलं की राहुल गांधींनी जो दावा केला होता तिथे इंडिया टुडेने रियालिटी चेक केला, ज्यात राहुल गांधींनी ज्या मतदारसंघाचा उल्लेख केला होता तिथे इंडिया टुडेची टीम पोहोचली. राहुल गांधींनी दावा काय केला होता ते सुद्धा पहा. बंगळुरूच्या महादेवपूर मतदारसंघात एका घरात ऐंशी फर्जी मतांचं रजिस्ट्रेशन झालंय, म्हणजेच ऐंशी मतदार तिथे असल्याचा दावा राहुल गांधींनी केला होता. या दाव्यावर फॅक्ट चेक करण्यात आला आणि तिथे जेव्हा इंडिया टुडेचा पत्रकार पोहोचला तेव्हा ते घर भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या नावावर असल्याचं समजलं. त्या घरामध्ये ते सध्या राहत नव्हते, एक भाडेकरू राहत होता. या संदर्भात तेव्हा जेव्हा त्या भाडेकरूला विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी असं म्हटलं की मी एका महिन्यापासून इथे राहत आहे आणि ते घर जेव्हा तुम्ही जर बघितलं तर ते घर दहा ते पंधरा वर्ग फुटाचं होतं, म्हणजेच वन रूम किचनचं ते घर होतं आणि तिथे ऐंशी लोकांचं राहणं हे जवळपास अशक्य असल्यासारखं आहे आणि याच एका खोलीतून ऐंशी मतांचं रजिस्ट्रेशन झालेलं होतं. ही ऐंशी मतं फर्जी असल्याचा दावा राहुल गांधींनी केलेला होता. आता जेव्हा जयराम रेड्डी यांच्या नावावर ते घर घर होतं, त्यांना जेव्हा फोन करण्यात आला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की मी दहा वर्षापासून ते घर भाड्याने दिलेलं आहे, तिथे भाडेकरू राहतात, ते बदलत गेलेले आहेत दरवर्षी आणि त्यांची नावं या मतदार यादीमध्ये आहेत. ते कधीतरी म्हणजे जेव्हा मतदान होतं तेव्हा ते इलेक्शनच्या वेळेला मतदान करण्यासाठी येतात.
पण एकूणच जर आपण बघितलं तर ते घर, जसं की मी सांगितलं, तिथे ऐंशी लोकांचं राहणं किंवा ऐंशी मतदार मतदारांची नोंद झालेली आहे, ऐंशी मतांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. हा दावा राहुल गांधींनी केलेला होता आणि कुठेतरी या दाव्याची पोलखोल झालेली आहे. रियालिटी चेक जेव्हा समोर आला तेव्हा निवडणूक आयोगाची जी खरी रियालिटी आहे ती समोर आलेली आहे. आता एकूणच जर आपण बघितलं तर अनेक आरोप प्रत्यारोप या संदर्भात होत आहेत. भाजपच्या नेत्यांनी सुद्धा राहुल गांधींना उत्तर दिलेलं आहे. पण या सगळ्यानंतर काँग्रेस सुद्धा कुठेतरी आक्रमक झालेली आहे. काँग्रेसने निवडणूक आयोगाविरोधात आंदोलनं केलेली आहेत. मुंबईमध्ये महाराष्ट्र काँग्रेसने आंदोलन केलं. यावेळी काँग्रेस चांगलीच आक्रमक पाहायला मिळाली. देशभरात राहुल गांधींच्या या आरोपांचे पडसाद आता उमटायला लागलेले आहेत. तुम्हाला राहुल गांधींनी केलेल्या या आरोपांवर काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.